आज आमच्या दृष्टीनं तर देवापेक्षा मोठा माणूस आहे की शिवाजी महाराजांच्या नंतर जरांगे
शिवाजी महाराजाची पुन्हा पुनरावृत्तीच समजत होतो आम्ही त्यांना. जरांगेनं मराठवाड्यातले नऊ खासदार पाडले आणि त्यांना पाच हजार मतं पडतात, ही दोघातला फरक आहे.
हो.
आणि आमचेत आणि धनगरात भांडण लावण्याचं ही एक कारस्थान आहे, काय नाही.
पण ते लागणार नाही.
ते कोण?
आम्ही ह्या जातीत येऊन काय ती चूक केली असं वाटायला लागलं. कर्ज घ्यायचं आणि पुन्हा आत्महत्या करायची, दुसरा पर्याय नाही. कर्ज फेडणं होत नाही.
मराठा समाज हा अतिशय गरीब आहे आणि त्यांना आरक्षण मिळणं हे महत्त्वाचं आहे.
हो.
काय त्यांची तर आमची अजून गाठभेट बी नाही. तेव्हा आमच्या इथं मा गावात हिंडलेले बी नाही, तेव्हा रोडनी जात असते बंद काच करून. बळीराजा पातळात गेला, बळीराजा नाव मोठे लक्षण खोटे.
हा.
मराठा समाज आहे का ती सगळी धरून चालणारा समाज.
हो.
चालणारा समाज आहे.
नमस्कार, कौल जनतेचा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण महाराष्ट्र दौरा करतोय. बीड जिल्ह्यात आपण गेल्या तीन दिवसांपासून आहोत. आज आपण केज मतदारसंघात आहोत. केज अंबाजोगाई असं मिळून हा मतदारसंघ आहे. तर माझ्या सोबत काही शेतकरी बांधव आहेत, ते बाबा आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात नेमक्या लोकप्रतिनिधींकडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत आणि एकंदर जी परिस्थिती सध्या सुरू आहे त्याच्याबद्दल त्यांना काय वाटतं. मला एक गोष्ट सांगा, एक सर्वसामान्य शेतकरी म्हणून तुमच्या बांधावरचे अनेक प्रश्न आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय सरकार नुसतं आश्वासन देते, झिरो लेवलला लय पॉझिटिव्ह शेतकरी.
हम्म.
विमा असन पुन्हा हे पाऊस काळ कमी असन, कुठल्याच धोरणात चालत नाही. आणि नुसत्या घोषणाचा पाऊस आहे टीव्हीत, बाहेर काय आहे शेतकऱ्यांना वस्तुस्थिती काय काहीच नाही.
हम्म.
आता मला दोन एकर रान आहे, दोन एकरवर कसं भागवायचं?
हो.
असला पाऊस काळ आहे, राशन मिळत नाही, कुठल्या शासनाच्या सुविधा मिळत नाहीत. अल्पभूधारक असून ही फक्त चार चाकीतल्या लोकांची सुविधा आहेत राजकीय लेवलच्या, गोरगरिबाला ह्याच्या काहीच सुविधा नाही. सर्वसाधारण लोकांनी सगळे सारखं धरायला पाहिजे ना.
हम्म.
ही काय त्यांच्या त्यांच्या जी लेवलचे लोक आहेत त्यांना ती फक्त कागदही मेळ घालून ही करते.
तुमचे आमदार कोण आहेत?
ही निमित्त मुंदडा
बरं, त्यांचं काम कसं आहे?
काय त्यांची तर आमची अजून गाठभेट बी नाही. तेव्हा आमच्या इथं मा गावात हिंडलेले बी नाही, तेव्हा रोडनी जात असते बंद काच करून,
तुमच्या गावात येत नाहीत कधी?
कधीच नाहीत आलेले, निवडून गेले तर. नंदू शेट्टी येते फक्त.
त्याच्या आधी आले? आता येते ना की?
आता इथून पुढे येते ना, निवडणूक आहे आता येते ना.
आता निवडणूक आहेत.
आता नाही येणं म्हणजे काय त्यांचं सुगी ना.
हा. हम्म,
जशी आमची आता पाऊस पडले सुगी सुरू होती तशी त्यांची सुगी आहे.
बरोबर.
हम्म
मग लोकप्रतिनिधीच्या कामावर खुश नाहीत तुम्ही?
खुश नाहीत म्हणजे त्यांनी का वेळ देत नाहीत तर खुश व्हायचं नाही व्हायचं काय. ते एकदा निवडून आलं की जात त्यांच्या त्यांच्या
प्रतिनिधीकडे एखाद्या जर गेलं, लोकप्रतिनिधीकडे जर एखाद्या वेळेस
काय काय काय
गेलं
हा
गेलं तर पन्नास चक्रा मारले तरी काम होत नाही.
काम होत नाही,
हा
हा, डायरेक्ट तर कोणचं कामच होत नाही.
कामच होत नाही.
काय म्हणाले?
हा? माझा मी स्वतः स्वतः माझा मुंबई मंत्रालयात प्रकरण आहे तेरा चौदा पासून.
बर. हो.
हा, आणि मी पा- दोन चार वेळेस गेलो तर मग असं तिथं कागद सुद्धा बघायला मिळायला लागला नाही.
एवढी वाईट परिस्थिती.
एवढी वाईट. आणि सर्वसामान्य माणसाला तर को- हेच होत नाही, काम प्रश्नच सॉल्व्ह होत नाही.
अहो बळीराजा आहे तुम्ही, राजा.
हो हो.
अहो बळीराजा म्हणायला झालाय साहेब, बळीराजा पातळात गेला.
हा काय काय
बळीराजा नाव मोठे, लक्षण खोटे.
हा
बळीराजाचं काय, आज जर कुपन मिळत नसल ह्याच्या पलीकडे दुर्दैव काय सांगावं तुम्हाला.
हो
कुपन साधं पांढऱ्या ह्याच्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्ड टाकले, अल्पभूधारकचे सर्व्हिस दारांमध्ये कार्ड टाकले, पांढरे रेशन कार्ड तेथून उचलले ना, आता मोठेच टाकून दिले.
हो. पांढरे रेशन कार्ड. किती उत्पन्न आहे तुमचं?
अडीच एकर कोरडवाहू दहा सर्वे नंबर मध्ये राहणे अडीच एकर.
हा
मग आता उत्पन्न किती निघते बघा. आम्हालाच खायचे लाले पडले, साधं कुपन मिळू देत नाही. कुपन ह्या मतदारसंघाची अशी दैनंदिन अशी फास्ट आहे.
आता पुन्हा काय होईल?
आता जरांगे पाटील हा आता काय होणार आहे मग आमच्या लेकराला तर कमीत कमी आम्ही दोन एकरवर आलो, लेकराला तरी शिक्षण मिळेल, आरक्षण मिळेल ना.
बर, जरांगे पाटील म्हणतील बरोबर आहे, मिळेल का आरक्षण?
हा आता मिळेल नाही मिळेल शासनाच्या हातात आहे, शासन माय बाप आहे.
शासन म्हणते की आमच्या हातात काय नाही, ते कोर्टात आहे.
नाही नाही शासनाच्याच हातात आहे. उगा ही दिशाभूल आहे,
संविधान जे कार्ड आहे ते एकट्याच आहे का
हम्म नाही
दिशाभूल आहे.
एकट्यासाठी का?
नाही
मग त्याचा संविधानाचा विचार काय व्हायला पाहिजे?
हो नाही, बरोबर.
मनमानी. हा मग त्याच्या नियमाने व्हायलाच पाहिजे ना काहीतरी.
आमचे लोक
हो
हा हा
आमचे लोक मुठभर आहेत श्रीमंत, पण सगळे श्रीमंत आहेत.
हा
मुठभर असते ना श्रीमंत, ती आता मोठ्या गाडीने हिंडते.
हा. तुम तुमची तुलना आहे ना, तुम्ही शेतावर बांधावर काम करणार आहेत, बरोबर आहे का?
हो
तुमची तुलना एका मोठ्या शिक्षण सम्राटासोबत, एका आमदारासोबत, ह्यांच्यासोबत तुलना व्हायली तुमची, साखर सम्राटासोबत
आमदार असून द्या कशी लागेल,
कसंच कसं जमल तिथे?
कशी कशी शक्य आहे सांगा ना.
हा नाही ना.
व्हायली ना तुलना. पण मराठे म्हणजे मराठे म्हणजे कोण?
मग मी ती सांग, आम्ही ह्या जातीत येऊन काय ती चूक केली असं वाटायला लागली आम्हाला. ह्या मराठी जातीत येऊन चूक झाली.
इकडे नुसतं रिकाम छत्रपतीचं नाव घ्यायचं, छत्रपतीनं कसं काय आवड निवड केली का?
नाव छत्रपतीचं
हा त्याच्याकडे तर सगळे होते ना जाती जमातीचे.
हो बरोबर आहे. अठरा पकड.
हा का त्यानं अन्याय केला कुणावर?
अठरा पगड जात होती
हो नाही.
अन्याय त्यानं केला नाही ना, मग हे का अन्याय करतात?
साहेब, फक्त खुर्चीच चालू आहे, काय नाही.
हा
लाडकी बहीण, लाडका भाऊ, अजून काही योजना फक्त खुर्चीचे.
हो
मतदान आम्ही आता जरांगेलाच करणार म्हणणार नाही.
हा.
जनतेत काय आहे, ही मोठे झाली ती मोठेच आणि गरीब गरीबच आहेत.
पण जरांगे उमेदवार थोडी आहे, जरांगेला कसं मतदान?
टाकीन ना माणसं, माणसं टाकीन ना.
नाही पण ते सांगा कार्यकर्ता आहे ना तो,
हा
मग
कार्यकर्ता आहे ती.
हा
हा कारण ते हो
कार्यकर्ता की एखादा दगड म्हणून उभा केला तर आम्ही त्याला मतदान करू. मतदान कोणाला बी करायचं, काय ह्यालाच करावं म्हणून काय म्हणा.
हो
आम्ही काय कुणाचे दोन रुपये घेत नाही, कुणाचा चहा बी पित नाही.
बरोबर आहे, बरोबर
निदान बाकी नाही काय झालं, क्रांती तर होईल,
बरोबर.
बदल तर होईल,
लोक लोकसभेला बीडमध्ये जे चित्र पाहायला मिळालं किंवा प्रस्थापिताला धक्का दिला, तो धक्का यावेळेस पुन्हा विधानसभेला पाहायला मिळेल.
क्रांती तर होईल.
शंभर टक्के होणारच.
मराठवाड्यात दिसेल का महाराष्ट्रात?
मराठवाड्यात नाही, महाराष्ट्रात दिसेल. कारण आमच्यासारखे सगळे मराठी जी गरीब आहेत ही तळमळीला आलेली.
अन्याय झालेले माणसं त्यांची तळमळच आहे ना.
कारण माझी मुलगी बीएससी नर्सिंग शिकत होती, पंच्याण्णव हजार रुपये फीस आहे आणि दोन एकर राहणे, कशी फीस भागवायची? ही आमचा अवतार असा. लोकांची मजुरी करून तेवढी फीस भागवणं सोपं आहे का?
बरोबर.
आणि सुविधा शासनाच्या काहीच नाही.
सावकारी मग कर्ज घ्यायचं.
कर्ज घ्यायचं आणि पुन्हा आत्महत्या करायची, दुसरा पर्याय नाही. कर्ज फेडणं होत नाही. बापाच्या नावावर कर्ज घेतलेलं माझ्या नावावर घेतलं, बाप मरून गेला तरी फेडणं झालं नाही. वारसा पुढं कर्जाचा चालूच आहे.
ही वस्तुस्थिती ही आहे. हा मुठभर लोक आमचे आहेत श्रीमंत, नाही असं नाही, पण ती मुठभरच आहेत ना, सगळे थोडेच आहेत.
हम्म. उपस्थित केला.
शेतकऱ्याला एक तर मुलगी देत नाही, त्याला एक तर सिटीला घर पाहिजे, काहीतरी धंदा पाहिजे, मग आणायचं कुठला?
हा, बरोबर. हम्म.
आम्हाला तर समजा मुलीच मिळणार.
हो.
मग अशी परिस्थिती आता मा पंचेचाळीस वर्ष वय आहे त्याचं आणि त्याचं अजून लग्न झालं नाही, आता लग्न तरी.
हो.
पण आम्ही ह्या मराठी धर्मात आल्यामुळं काय चूक झाली का हीच आम्हाला कळणार.
स्वावलंबी जीवन जगण्याचं असावं माणसाला काहीतरी, नुसत्या लालचीवर जगणं म्हणजे त्याला जीवन
बरोबर.
अहो तुम्ही
म्हणायचं ना.
हाताला काम द्या.
हाताला काम द्या हे
हा.
हा हा.
महत्वाचं आहे. तुमच्या योजना कमी दिल्या तरी चालतात, पण हाताला काम द्या.
हो.
कर्जमाफीवर सगळे बोलतात, पण कर्जमाफी शेतकऱ्याला कर्ज का घ्यावं लागतंय?
हो.
कर्जमाफीपेक्षा कर्जमुक्ती शेतकरी का होत नाही? की महाराष्ट्रात आता आम्ही कर्ज फेडलं, त्याच्या वेळेस त्यांना घेण्याची वेळ आली कर्ज, ते कशामुळे घेतलं याकडे लक्षच नाही.
हो. बरोबर. बरोबर.
म्हणजे हा ते शासनाला कळतंय पण ते डायरेक्ट सांगत नाहीत, कारण त्यांनी जर डायरेक्ट सांगितलं तर जनता हुशार होईल.
शेतीमालाला भाव नाही म्हणून कर्ज कर्ज बाजारी झाला शेतकरी. बरोबर.
सगळ्या सगळ्याला गोष्टी कळाल्या तर त्यांचाच आपल्यावर वचपा आहे. कारण ज्यावेळेस ते आपल्यावर राज्य करतायत, ते सरकार त्यांचं आहे, ते तेव्हाच राज्य करतायत कारण त्यांच्याने आपल्याला मानसिकतेने सुद्धा बांधलेलं आहे.
हम्म. बरोबर.
कारण कर्जमाफीपेक्षा कर्जमुक्ती महत्वाची आहे.
बरोबर.
आणि शेतकऱ्याचा भाव तर ते तर दरवेळेस आम्ही भाव देऊ वगैरे.
हम्म.
नुसतं बोलते तो ती भाव देऊ, कुठलाच भाव वाढत नाही.
हा.
आणि ती तरी पोरग काहीतरी करील, शेतकऱ्याचं आहे ती.
हा, खासदार. हा.
आणि मला बी अपेक्षा आहे की बाबा ती बजरंगजी सोनवणे का
हा.
आरक्षण झाला ते आरक्षणामुळे.
ते काहीतरी करील असं मला अपेक्षा आहे.
बर बर.
हां, ती शेतकऱ्याचं आहे, प्युअर शेतकऱ्याचं आहे, ती काहीतरी करील असं मला वाटतं.
हो. मग विधानसभेला काय परिस्थिती असेल तुमच्याकडं?
आणखीन काही सांगू शकत नाही मी त्याच्यावर.
हो. तुमचे उमेदवार कोणी फिक्सच नाहीत काय त्याच्यामुळे?
आता ती जरांगे पाटील जर बोललं तर
आमचा राखीव आहे,
हा हा.
काहीतरी होईल.
राखीव मतदारसंघ आहे आमचा.
हा.
आणि आमची तुमच्या चॅनल मार्फत एवढीच इच्छा आहे की आमच्या पोराला हाताला काम मिळावा, ह्याच्यापेक्षा काही शासनाकडे मागणी नाही.
हा. हम्म.
जी सुशिक्षित बेकारी झालेली हाताला काम जेणेकरून ती आमच्या हाताला काम मिळालं ती व्यसनाधीन व्हायची नाही,
बरोबर.
बरं, एक मला
ही महत्वाचं आहे.
हम्म.
सरकारला सांगायचं, सरकारनं कोणी बी असू द्या, कोणाच्या पक्षाचं असू द्या, फक्त मेकीनं काम करावं, इमानदारीनं काम करावं, शेतकऱ्याला थोडंसं लक्ष द्यावं.
हो. हो. हो.
ते कर्जबाजारी व्हायले, व्यसनाधीन व्हायले, मग आत्महत्या करतंय, काही बी करतंय, ते कोणत्याही टोकाचं पाऊल घेतंय.
बरोबर. हो. हो.
फक्त तेवढं सरकारनं कुठल्याही पक्ष, मी पक्षपात म्हणून बोलत नाही, फक्त त्याला इमानदारी मेकीनं काम करावं, आपले खिसे खिसे भरण्याचं काम करू नये, एवढंच माझी अपेक्षा.
बरोबर. बरोबर. ही खूप प्रामाणिक भावना आहे ही. बरोबर.
पाटील म्हणतील ती उमेदवार कोणीही असो, मराठा असो, कुठल्याही जातीचा असो, पाटील म्हणले की तीच इथं येणार, दुसरं येणारच नाही.
बर. हा. कोणत्याही जातीचा असो. हा. पण या जाती जातीच्या गोष्टीमध्ये कुठेतरी आपला
काहीच नाही,
नाही काय नाही, गाव लेवलला काय नाही हो
विकास. हा
पूर्ण समाज पाटील पाटलाच्या पाठीमागे.
साहेब. नाही.
नाही म्हणजे आता तुमच्या समा तुमच्या गावातले ओबीसी समाजातले.
गाव लेवलला आम्ही ओबीसी आणि आम्ही रोजची रोज पाटीलच
हा.
रोजचे आम्ही
गावचे
हो.
हा
गुणी गोविंदानं नांदवतो, कसलंच काय नाही, एक नाही दोन नाही काय नाही,
हा आमच्याकडे भेदभाव अजिबात नाही.
हम्म.
तेव्हा ते आमचे बांधव
नाही, इकडे बघा,
या की.
या इकडं,
या.
माझ्याकडलं होतं जातीचा कुठलाच काही संबंध नाही
हा.
विषयच नाही इथं जातीचा.
याच्यामध्ये.
जातीचा काही संबंध नाही, फक्त आरक्षण पाहिजे ही एकच मागणी आहे
काय संबंध नाही.
हो,
तुमची.
हा काय नाही.
सगळे सम मिळून आम्ही
अहो आमचे
हा.
सगळे काम करणार.
व्यसनाधीन व्हायले ना आरक्षण नसल्यामुळं, व्यसनाधीन व्हायले, एवढं शिकून काय उपयोग व्हायला?
हा. बरोबर.
आणि जर थोडं ओबीसीचं पुढे गेलं लेकरू तर ती डिप्रेशन मध्ये येऊन आत्महत्या करायला लागली.
बरोबर. यांच्याबद्दल काही सांगू लागले तुम्ही?
ही आमचे समाज बांधव आहेत.
बर,
तुम्ही प्रत्यक्ष त्यांना विचारा की आमच्याकडे कधी असला भेदभाव आहे का?
ओबीसीचे
काय गाव बाबा, ओबीसी मराठा सगळेच आहेत
नाही नाही, भेदभाव नाही का.
हा हा ओबीसी मराठा आहे.
इथं आता. हा
हा, आम्ही मराठा, एस सी,
हम्म.
हम्म
मी एस सी मधला आहे.
ओबीसी
अच्छा.
हो, सगळे मिळून चांगले आहेत.
सगळे विचारा तुम्ही.
आम्ही दोन्ही बायनांना नांदवतो, काही नाही तसं.
आणि ह्यांनी बी अपेक्षा विचारा की मराठा समाजाला आरक्षण मिळावं का, ह्यांना त्यांचा पाठिंबा आहे का?
हा हम्म हा, आहे का मराठा समाजाला आरक्षण मिळावं?
हो आहे ना. हो, ते सध्या लय बेकार परिस्थिती आहे त्या शिकलेल्या विद्यार्थ्याची मराठी समाजात.
मुद्दा काय होते मी तुम्हाला सांगतो.
हा
तुमची तुलना म्हणजे शेतात काम करणारे तुम्ही मराठा समाजाचे जे कोणी शेतमजूर असतील, शेतकरी असतील, सर्वसामान्य शेतकरी आहेत, बरोबर आहे.
हा
तुमची तुलना शिक्षण सम्राट साखर सम्राटांबरोबर व्हायले, मग हे योग्य आहे का?
हा यांच्याशी करले केली जाते फक्त.
नाही
काय काय वाटतं
म्हणजे
नाही,
याच्याबद्दल तो?
अतिशय म्हणजे चुकीची गोष्ट आहे ती.
चुकीचंच आहे.
हम्म
हेच ना आम्हाला विचारतात की तुम्ही मराठा आहेत, तुमचाच अजित पवार उपमुख्यमंत्री, तुमचेच शिंदे मुख्यमंत्री आहेत, तुमचेच कारखाने आहेत.
हो, तुमचे आमदार जास्त आहेत असं म्हणतात. हो,
आमचा आणि त्या कारखानदारीचा किंवा कुठलाच संबंध अजिबात नाही.
या नाही
अहो ती हेलिकॉप्टर हिंडत येत,
हा,
हा
आम्हाला साधं कुपन मिळाना की त्या मराठ्याची ना आमची इतकी
हा
आम्हाला सुद्धा वाटतंय ना, तुमचे सुद्धा भुजबळ
तफावत मोठी आहे.
हो
एवढे मोठे काय कुठले संत म्हणून जेलमध्ये नव्हते, कशाला गेलते ते जेलमध्ये?
हो हो
हा, मग तसंच आम्ही म्हणत नाहीत की त्यांचं काढून घ्या, पण आमची अपेक्षा अशीच आहे की प्रत्येक मराठा समाज हा अतिशय गरीब आहे
आम्हाला द्या ना, आमची आम्हाला द्या ना.
हो
आणि त्यांना आरक्षण मिळणं हे महत्वाचं आहे.
काय म्हणतो?
आणि माझं मत काय आहे की की मराठा समाज आहे का ती सगळी धरून चालणारा समाज.
हा हो
चालणारा समाज आहे.
हा
त्यांच्या मतदारसंघात जर त्यांना पाच हजार मतं लोकसभेला पडत असतील
अहो
हो
तर ह्याच्यापेक्षा मोठं काय सांगावं त्यांच्यासाठी.
लक्ष्मण हाके सारखे
म्हणून दरांगेने मराठवाड्यातले नऊ खासदार पाडले
जरांगे,
हो
आणि त्यांना पाच हजार मतं पडतात, ही दोघातला फरक आहे.
हा
हा
आणि त्या माणसाला दोन एकर रान आहे.
आणि जरांगे पाटील, जरांगे पाटलाविषयी जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ती आज आमच्या दृष्टीनं तर देवापेक्षा मोठा माणूस आहे
हा हम्म
शिवाजी महाराजाची पुन्हा पुनरावृत्तीच समजित होतो आम्ही त्यांना.
की शिवाजी महाराजांच्या नंतर एक सर्व धर्माच्या आणि विशेष म्हणजे पाटलाचं असं मत आहे की कुठल्या समाजावर अन्याय नको.
हम्म हम्म हम्म
अहो तुम्ही कुठली मागणी घालताव की ह्याच्यातून नको त्याच्यातून नको, का नको?
हम्म हम्म
तुमचं आहे का ती प्रवर्ग तुमचा आहे का, कॅटेगरी तुमची का?
एकीकडे धनगर आरक्षणाचा एसटीत समावेश व्हावा अशी मागणी आहे बरं का.
हे ती मागणी मूळ मागणी पाटलांचीच आहे,
ती मागणी ते नाही, ही मागणी मागणी लक्ष्मण हाके लावून धरणच हे म्हणजे मला ओबीसीतून दे.
हे मा ही मागणी बाजूला ठेवली, बाजूला ठेवली ह्यांनी मागणी.
हा
आणि आमचेच आणि धनगरात भांडण लावण्याचं ही एक कारस्थान काय नाही.
पण ते लागणार नाही.
हम्म
हा, कारण आमच्या पाटलानं म्हणजे सगळ्या समाजाचा विचार करणारा आजपर्यंत कोणी आणखी कुठलाही राजकारणी तर नाहीच आहे तो, पण त्याच्यासारखा माणूसच नाही आणखी.
हम्म ही भावना होती केज तालुक्यातील चंदन सावरगाव येथील सर्वसामान्य शेतकऱ्यांची.
भावना खूप तीव्र आहेत. जरांगे फॅक्टर जसा लोकसभेला चालला तसाच विधानसभेलाही चालेल अशीच भावना सध्या इथून व्यक्त होतीये. पण मुळात प्रश्न हा उपस्थित होतोय की शेतमालाला भाव नाही, शेतीला अं, जसं म्हटलं जाते की बळीराजा बळीराजा राजा हा शब्द वापरला जातो, पण तो केवळ नावालाच बळीराजा आहे अशीच परिस्थिती सध्या तरी पाहायला मिळते. आता आपण अजून पुढे जाणार आहोत, अंबेजोगाई बघूया, पुढे परळी आहे. या सगळ्या भागात नेमकी काय परिस्थिती आहे, जवळपास सारखीच परिस्थिती असल्याचं आपल्याला पाहायला मिळते, पण पुढच्या भागात नेमकं काय पाहायला मिळते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.